पंधरा दिवसापूर्वी शाळेच्या ऑफिसमध्ये एक गृहस्थ बसला होता आणि अशी खूप सुंदर सादर बांधव चर्चा सुरू होती आणि अचानक सगळं चिंतन जे आहे त्या कुटुंबाशी निगडीत आणि कुटुंबावरती चिंतन करत असताना ते गृहस्थ बोलले, माझी दोन्ही मुलं परदेशात कामाला आहेत, चांगल्या हुद्द्यावरती आहेत, चांगली संस्कारी मुलं आहेत आणि त्यातला जो मोठा मुलगा जो आहे तो परदेशात असून देखील त्याला कामानिमित्तानं जग फिरायला लागला. आतापर्यंत जवळजवळ साठ ते सत्तर टक्के जग बघून झालंय. एका देशातून दुसऱ्या देशात, दुसऱ्या देशातून तिसऱ्या देशात त्याची वारी सुरूच असते. आणि हे संभाषण सुरू असताना ते गृहस्थ त्याच्या डोळ्यात थोडस पाणी आल्यानंतर बोलू लागले, फादर, त्या दिवशी आम्ही नित्य नियमाने व्हिडिओ कॉल, कॉन्फरन्स कॉल, आम्ही सगळे नवरा बायको आणि दोन्ही मुलं एकत्र होती त्या ठिकाणी कॉलवरती, आणि अचानक माझ्या मुलाने एक सुंदर वाक्य बोललं. तो देखील तिथे रडला आणि आम्ही नवरा बायको म्हणून आम्ही देखील त्यावेळेला आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि ते वाक्य काय होतं? Daddy, thank you so much, आम्हाला चांगलं शिक्षण दिलं, आम्हाला घडवलं, आम्हाला चांगले संस्कार केले, त्याबद्दल आम्हाला आज तुमचे आभार मानायचे. तर नंतर तो मोठा मुलगा बोलला, जो वास्तविक मुळातच परदेशात आहे, तो सांगत होता, पप्पा मी जवळजवळ पन्नास टक्के जग बघून झालाय, जग खूप सुंदर आहे, मोहक आहे, आकर्षक आहे आणि जग बघण्यासारखं आहे. आपण कसे जगतोय आम्हाला माहिती नाही, मात्र ते जग खूप सुंदर आहे. मात्र त्या जगापुढे हे सगळं मनमोहक, आकर्षक, भावनार जग पाहिल्यानंतर जेव्हा तुमची आठवण होते ना, माझे मम्मी आणि माझे पप्पा, माझी आई आणि माझे वडील, हे जेव्हा मला ते आठवतं, तुमच्यापुढे हे जग काहीच नाही, तुमच्यापुढे हे जग शून्य आहे. आणि त्यावेळेला माझ्याही डोळ्यात थोडंसं पाणी होते. आणि ज्या घरातली मुलं शरीराने दूर आहेत, मनानं आई बरोबर आहे, मनानं वडिलांबरोबर आहे, मनानं ते घरात आहे, ते घर कधीच तुटलं जाणार नाही. या मानसिकतेमध्ये, या विकसित जगामध्ये ज्यावेळेला परदेशातला मुलगा जो चांगल्या हुद्द्यावर आहे, चांगल्या पोस्टवर आहे, काही परिस्थितीत आपल्या आईचा आणि वडिलांचा जो विचार करतो आणि जीवनाची शैली निवडतो, Family cannot be disturb family at all. या दिवसात मी ज्या ज्या चर्चला जातो त्या त्या ठिकाणी चिंतन ठेवतो आणि तेच चिंतन मी आज मुद्दाम इथे घेतो. सर्वसाधारण या गोष्टीला मी जो शब्द वापरतोय, अंतर. एक मानसिकता तयार झाली. आपण आपला माइंडसेट तयार केला आहे की ज्याला आम्ही लहान होतो तर आम्ही बघितलं आहे, आपली घरं सगळी आडवी होती. पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग, एक काका इथे, दुसरा काका तिथे, तिसरा काका तिथे, अशी आडवी घरं बघितले आणि त्यामुळे तो प्रवास सोपा व्हायचा, जाणं येणं अधिक सोयीस्कर व्हायचं. आता आपली घरं उभी झाली. Ground floor, first floor, second floor, third floor. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंतर निर्माण केलं. प्रवास असा सोपा असतो, पण प्रवास हा सोपा नसतो. वरून खाली येणार, खालून वरती जाणं थोडासा जड जातो आणि त्या अंतराला सुरुवात होते. हे अंतर कसं वाढत गेलं? आणि आता तुम्ही सगळेच माना हलवाल किंवा हसाल. मग माणूस कामावरून बाहेर आल्यानंतर पहिलं काम करतो, तर माझ्या घरात मी कम्फर्टेबल असेल तर पहिला चपला बाहेर काढायच्या किंवा चपला सगळंच घरात जायचं आणि घरात प्रवेश केल्यानंतर पहिलं काम केलं जातं क्लोज डोअर, दार बंद. ही आपली मानसिकता तयार झाली आहे. घरात गेल्यानंतर दार बंद करायचं, याच्यासाठी मला शाळेत कोणी शिकवलं नाही, मी कुठल्या गुगल बाबाशी भेटलो नाही. माझी मानसिकता, माझा माइंडसेट मी तयार करत गेलो आणि मी घरात प्रवेश केल्यानंतर ऑटोमॅटिकली हे सगळं माझ्या दैनंदिन जीवनात व्हायला लागलं. घरात प्रवेश केल्यानंतर दार बंद करायचं असतं हे मला आपोआप कळायला लागलं, मी ते करत राहील. घरात आजी आहे, आजोबा आहे, मम्मी आहे, पप्पा आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, नातवंड आहे, माझ्या हक्काची, रक्ताची, हाडाची माणसं आहे. I am safe. तरी देखील खाली दोन खोल्या असतील, वरती दोन खोल्या असतील, तरी देखील एखादी व्यक्ती त्या खोलीत जाते, त्याला पहिली कृती होते क्लोज the door, दार बंद केलं जातं. तिथे आजीच आहे, तिथे आजोबाच आहे, तिथे मम्मीच आहे, तिथे डॅडीच आहे, तिथे मोठा भाऊ आहे, लहान बहीण आहे, म्हणजे नातवंडच आहे, तरी सुद्धा मला खोलीत गेल्यानंतर थोडस अनइझी वाटतं आणि बहुतेक वेळेला दार बंद केलं जातं. आपला प्रॉब्लेम दार बंद करण्याच्या अगोदर त्या मानसिकतेचा आहे. बंद दाराच्या आवश्यक काय विचार येतात, काय घडतं, काय चाललं आहे, कुठे चलबिचल सुरू आहे, हा आपला प्रॉब्लेम नाहीये. आपला प्रॉब्लेम तो माइंडसेट.
आहे की कार बंद केल्यानंतर मला थोडंसं डिस्टन्स ठेवावंसं वाटतं. त्या वेळेला जर एक मिनिटभर, दोन मिनिटभर मला थोडीशी प्रायव्हसी पाहिजे, माझं वैयक्तिक जीवन मला जगायचं असतं. आणि तिथे मी दुसऱ्या टप्प्यामध्ये अंतर निर्माण करतो. पंधरा वर्षापूर्वी आपले प्रॉब्लेम वेगळे होते, दहा वर्षापूर्वी आपले प्रॉब्लेम वेगळे होते, आज आपल्या घरातले प्रॉब्लेम वेगळे आहेत. आणि निश्चित सांगतो, पुढच्या वीस वर्षानंतर देखील आपले प्रॉब्लेम वेगळे आहेत. हा समस्यांच्या मालिकेचा घटक पुढे पुढे वेगवेगळ्या स्वरूपात अनुभवता येणार आहे आणि त्यासाठी एकच पर्याय मला आज वाटतो. पटला तर घ्या, भावला तर स्वीकारा. आणि अद्यापर्यंत खूप चिंतन केल्यानंतर मी सांगतो, it doesn't happen if you don't back to the source. पूर्ववत जे होतं त्या मानसिकतेत जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपल्या समस्या आपण घरात सोडू शकत नाही. परमेश्वराने तुम्हाला चोवीस तास दिले, देवाचे आभार माना. आणि या चोवीस तासाचं काय करायचं, काय करायचं नाही, कसं जगायचं, कसं जगायचं नाही, हे पूर्णपणे आपल्यावर निर्भर आहे. आणि माझ्याकडे एकच पर्याय आहे, तेवीस तास चाळीस मिनिटं तुमची आहे, तुम्हाला जसं जीवन जगायचं तसं जगा. आज मी या वेदिकेवरून सांगतो, आमचा हे रेकॉर्ड पण करतो. वीस मिनिटं दिवसातून थोडी बाजूला करा. तुमच्या हातातले खिशातले मोबाईल बंद करून टेबलावर ठेवा. मम्मी जर किचनमध्ये काम करत असेल त्याचा गॅस बंद करा, कुकर बाजूला ठेवा. वडील जर टीव्ही बघत असतील, पेपर वाचत असतील, पुस्तक वाचत असतील, बंद करा आणि हॉलमध्ये एकत्र या. मुलगा जर ऑनलाईन काम करत असेल तर शट डाऊन the laptop, ते लॅपटॉप बंद करा त्या वेळेपुरता. आणि दिवसातून फक्त वीस मिनिटं आजी आजोबा, मम्मी डॅडी, मुलगा मुलगी, नातवंड सगळे एकत्र बसा आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या बाबतीत काय काय झालं आहे, आपण काय काय केलं आहे, काय काय अनुभवलं आहे, काय चांगले सुखद, काय दुःखद अनुभव, कोण भेटलं कोण भेटलं नाही, काय अप साईड काय डाऊन साईड, सगळं चार चार मिनिटामध्ये शेअरिंग करा. माझी बस चुकली, माझी बस चुकली करू द्या. मला प्लॅटफॉर्मवर अमुक पेटी भेटली, आज अमुक पेटीमध्ये आमचा हा विषय होता, कामाच्या ठिकाणी अमुक गोष्ट घडली आणि या सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंट राहू द्या, पारदर्शक राहू द्या. निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे मन एकमेकासमोर मोकळं करा. एक दिवस आहे तुम्हाला त्याची सवय लावावी लागेल.
तेवीस तास चाळीस मिनिटं आपल्याकडे आपलं जीवन जगण्यासाठी आहे. वीस मिनिटं सगळ्यांसाठी जगूया, कुटुंबासाठी जगूया आणि कुटुंबाला देऊया. एकदा जर ह्या गोष्टी जर रोज घडायला लागला तर एक माइंडसेट तयार होतो, सवय तयार होते, अंगवळणी पडते. आणि भले तुम्ही बाजारात आहात, कामाच्या ठिकाणी आहात, प्लॅटफॉर्मवरती आहात आणि कुठल्याही क्षणाला तुमच्या मानसिकतेला तुम्ही सांगता, आज संध्याकाळी मला वीस मिनिटं बसल्यानंतर सगळं सांगायचं आहे. त्यामुळे तुमच्या हालचाली बदलतील, तुमचा व्यवहार बदलेल, तुमचं वागणं बदलेल आणि ऑटोमॅटिकली मन पूर्ण करण्याच्या व्यापामध्ये हे जर नित्य नियमाने जर प्रत्येक घरामध्ये रोज झाला, रोज आपले प्रॉब्लेम, आपल्या घरातल्या मुलांचे प्रॉब्लेम, आपल्या कुटुंबाचे प्रॉब्लेम आपण निदान साठ ते सत्तर टक्के या एका गोष्टीतून सोडवू शकतो. I guarantee. मी सुरुवात अंतर वरून केली होती. आता तोच अंतर शब्द, त्याला मी दुसरं नाव देतोय स्पेस. हा इंग्रजी शब्द आहे. स्पेस म्हणजे पण अंतर किंवा डिस्टन्स. आणि आता जे वाक्य सांगतोय ते डोक्यात घाला. हा निसर्गाचा नियम आहे, मोठ्या झाडाखाली छोटं झाड कधीच वाढत नसतं. मोठ्या झाडाखाली छोटं झाड कधी फुलत नसतं. मोठ्या झाडाखाली त्याला वाढ त्याची खुंटते आणि म्हणून त्या छोट्या झाडाला वाढण्यासाठी, बहरण्यासाठी, भरावण्यासाठी, फलद्रूप होण्यासाठी स्पेस आउट करा, स्पेस द्या. त्यावेळेला आपण भात शेती केली, त्यावेळेला केळी कापल्या, त्यावेळेला केळी घेऊन गेलो, भाजीपाला केला. आणि तुम्ही तुमच्या आता मुलांना सांगाल आता, बाबा तू ते पण कर, जमणार नाही. आमची मुलं आजच्या जगात एआयच्या वर्ल्डमध्ये जन्माला आली आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात जन्माला आली आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तज्ञ माहिती, त्या तंत्रज्ञानाच्या व्यापामध्ये त्याला जगू द्या, त्याला वाढू द्या, त्याला बदलू द्या आणि या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वतःची उन्नती आणि स्वतःची प्रगती स्वतःला शोधता आली पाहिजे. म्हणून तो स्पेस त्यांच्या पदरात टाका. घरी गेल्यानंतर आपल्या पोरांना एक प्रश्न विचारा, पार्टी करायला आपल्याकडे मित्र आहेत, खेळायला आपल्याकडे मित्र आहेत, पिकनिकला जायला आपल्याकडे मित्र आहेत, हॉटेलमध्ये जेवायला जायला आपल्याकडे मित्र आहेत, नाईट आउट करायला आपल्याकडे मित्र आहेत. आपल्या मुलांकडे आपल्या समस्येतून, आपल्या अडचणीतून, आपल्या बाहेर काढणारा एखादा मित्र, एखादी मैत्रीण आहे की नाही, हा घरी गेल्यानंतर प्रश्न विचारा. आणि त्यानंतर आपल्या मुलांना सांगा, तुमच्या जवळ हे तीन मित्र असणं आवश्यक आहे. पहिला असा एक मित्र, ज्या क्षणाला मी चुकतो, मी चुकीचं काहीतरी करतो, मी अनैतिक जे काही करतो ते पाहिल्यानंतर माझ्याकडे असा एक मित्र किंवा मैत्रीण पाहिजे, ते पाहिल्यानंतर त्याला किंवा तिला सांगता आलं पाहिजे, you are wrong, तू चुकलायस, तू जे काही करतोय ते चुकीचं आहे. आपल्या तोंडावर बोलणारा असा एक मित्र आपल्या जवळ असावा की आपण जे काही चुकीचं करतो त्यावेळेला आपली चूक त्या क्षणात दाखवेल आणि धमकावून दाखवेल. दुसरा असा एक मित्र किंवा मैत्रीण ठेवा, रात्री साडेबाराला, अडीचला, पावणे तीनला, तीनला, साडेतीनला जरी मी कॉल केला, एका रिंगमध्ये माझा फोन उचलेल आणि माझ्यासाठी धावत येईल असा एक मित्र कोण आहे की नाही आपल्या मुलाला विचारा. आणि तिसरा असा एखादा मित्र किंवा मैत्रीण ठेवा ज्याला मी सगळं माझ्या दैनंदिन जीवनात एकही गोष्ट लपवणार नाही, एकही गोष्ट झाकून ठेवणार नाही, असा एखादा मित्र किंवा मैत्रीण ज्याच्याकडे मी सगळं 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 मन मोकळं करेल, he or she knows everything about me, अशी मित्र त्यांच्या पदरात हवे. आज बरेचशा प्रमाणात आपण आपल्या पोरांना खूप भडीमार करायला लावला आहे, खूप टार्गेट करायला लावला आहे. आपले युवक कसे आहेत, आपली मुलं कशी आहेत, लाईक चिल्ड्रन. आणि सर्वसाधारण एक मानसिकता तयार होत चालली आहे की या मोबाईलमुळे पोरं बिघडत चालली. I don't believe. मी असं हात वरती करून सांगेल, यावरती माझा विश्वास नाही. मोबाईलवर पोरं बिघडत चालले यावरती माझा विश्वास नाही. अख्खं जग मोबाईल वापरते आणि तुम्ही तुमच्या पोरांना सांगता don't use mobile. अरे तो नाक्यावर भाजीपाला विकतो त्याच्याकडे मोबाईल आहे, सोपाच्या बाजूला जो फळे विकतो त्याच्याकडे मोबाईल आहे, आपल्या वाडीवर जो निंदन करायला जातो त्याच्याकडे मोबाईल आहे, ती भाजी मासळी विकायला येते तिच्याकडे मोबाईल आहे, प्लॅटफॉर्मवरती लोकांकडे मोबाईल आहे, बस स्टँडवरती सगळ्याकडे मोबाईल आहे, कंपनीत सगळ्याकडे मोबाईल आहे. आणि आपल्या प्रवासात जी जी लोक भेटतात अशी कुठली व्यक्ती दिसत नाही त्यांच्या हातात मोबाईल नाही. आणि आपण आपल्या पोराला सांगायचं don't use mobile. It is a logic यार, इथे लॉजिक कुठे आहे? मात्र या मोबाईलचा कसा वापर करायचा, ते तंत्रज्ञान कसं आत्मसात करायचं त्याचे धडे आपण दिले पाहिजे. आजच्या या जगामध्ये एआयच्या वर्ल्डमध्ये तुम्ही त्यांचा स्क्रीन टाइम ब्लॉक करू शकता. You युट्यूब केवढं वापरायचं, फेसबुक केवढं वापरायचं. बरेचसे ऍप असे आहेत ते वय वर्ष चौदा, वय वर्ष सोळा, वय वर्ष अठरा पर्यंत तुम्हाला सहज ब्लॉक करता येतात. अर्धा तास, पंचेचाळीस मिनिटं, एक तास, दीड तास. ह्या सगळ्या गोष्टी पार आपल्या हातात असते, पण आपल्याला त्याची जाण नसते. आताची मुलं किंवा तरुण सगळे इंग्रजी माध्यमातून शिकणारे विद्यार्थी. A for apple, B for ball, C for cat हे शिकवायला बसतो की नाही? जेव्हा ते लहान होते, केजीला होते, नर्सरीत होते, A for apple, B for ball, C for cat हे मी त्यांना शिकवलंय. आता माझा मुलगा किंवा मुलगी सोळा वर्षाची झाली, सतरा वर्षाची झाली, अठरा वर्षाची झाली, आता त्याला फेसबुक शिकवायचं आहे. फेसबुक शिकवण्यासाठी त्याच्या बाजूला बसतो नाही. आणि फेसबुकच नाही, इंस्टाग्रामच नाही, व्हॉट्सअपच नाही, इतर ऍप शिकवण्यासाठी त्याला त्यांच्या बाजूला मी बसतो नाही. ज्या वेळेला तुम्ही त्या मुलांना सांगाल की बाबा रे हे फेसबुक आहे, हे असं चालतं, या गोष्टी आवश्यक आहेत, या गोष्टी अनावश्यक आहेत. मी पण फेसबुकवरती आहे, मी तुला रिक्वेस्ट पाठवली आहे, पुरा माझी रिक्वेस्ट ऍक्सेप्ट कर. मम्मीला रिक्वेस्ट पाठव, डॅडीला तू रिक्वेस्ट पाठव, मी रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतो. हे होत आहे. किती मुलांचे आई वडील फ्रेंड म्हणून फेसबुकवर आहे. आपण रिक्वेस्ट त्या पोराला पाठवली नाही आणि त्याने ऍक्सेप्ट केली नाही, त्याने आपल्याला रिक्वेस्ट पाठवली नाही, आपण ऍक्सेप्ट केली नाही. हे घडलं नाही, हे फॉर ऍपल पर्यंतच राहिलं. हे शिकवण्याचं ज्ञान हे आपल्या हातात असतं. आपल्या घरातले शाळेत जाऊन आला का, ट्युशनला काय शिकवलं, पेपर कसा होता, जास्त अभ्यास कर, अभ्यासाकडे लक्ष दे, कमी मार्क का मिळाले, हे प्रश्न जाऊन आज देवळात कुठे बसला होता, आजचं पहिलं वाचन काय होतं, कुठल्या फादरने मिसा केली, संडे स्कूलला गेला होता का, हे प्रश्न ज्या वेळेला घरात सुरुवात होईल तेव्हा ते कुटुंब वाचेल, तेव्हाच ते कुटुंब वाचेल. आपल्या घरातले प्रश्न बदला आणि जे आवश्यक प्रश्न आहे त्याचा भडीमार नाही तर ते प्रेमानं देता येतील. एक गोष्ट सांगतो, If relationship is a matter, forget about the subject. And if subject is a matter, forget about relationship. जर नातेसंबंध आपल्या प्रत्येकाला खूप महत्वाचे वाटत असतील तर विषय सोडून द्या. मम्मी महत्वाची आहे, डॅडी महत्वाचे आहे, भाऊ महत्वाचा आहे, ताई महत्वाची आहे, आजी महत्वाची आहे. नातेसंबंधापलीकडे विषय महत्वाचा नाही, सोडून द्या. आणि जर विषय महत्वाचा असेल तर थोड्या वेळासाठी आईला विसरा and handle that topic because that particular moment the topic is matter. तो विषय महत्वाचं आहे. हाताळा, हालचाल करा, धडपड करा, मात्र विषय सोडवा, विषय टांगता ठेवू नका. सर्व शांत राहूया आणि त्या एखाद्याला सांगूया, आमची मुलं खूप सुंदर आहे, चांगली आहे, मात्र या मानसिकतेमध्ये एक प्रेमाचा, मायेचा स्पर्श कधी कधी त्याला सांगता आलं पाहिजे की ओके, मी लहान असताना मी पण चुकलो होतो, माझ्या हातून पण ती चूक झाली होती, मी काही सज्जन नव्हतो आणि काही चांगला नव्हतो, it's okay. आमच्या हातून पण त्या चुका झाल्या आहेत. हा दुसऱ्या वेळेला जोपर्यंत विश्वास देत नाही तोपर्यंत ती आपल्याला आपली.